आपल्या नारायणगाव या ठिकाणी अतिशय निंदनीय प्रकार घडला, त्याचा प्रथमतः मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करतो. 2 दिवसापूर्वी आळेगावचे सरपंच प्रीतम शेठ काळे असतील, तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आळे आणि आळेफाटा परिसरातील अनेक युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते ऑलरेडी राष्ट्रवादी काँग्रेसचेच कार्यकर्ते होते, पण त्यांना काहीतरी खोटं सांगून, भूलथापा देऊन त्यांना दुसऱ्या पक्षात नेलं होते. ती पोरं पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार साहेबांसोबत सक्रिय झाले. सक्रिय झाल्यानंतर काल आणि परवा 2 दिवसात त्यांना अनेक धमक्यांचे फोन आले. तुम्ही नारायणगावला कसे येता आम्ही बघतो, तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्ही आम्ही सांगू तसं करा. अनेक म्हणजे तुम्हाला वाणी साहेब रेकॉर्डिंग ऐकवतो आम्ही, तुम्ही ते रेकॉर्डिंग ऐका. म्हणजे पोरं अतिशय दहशतीत होती. आमचा सहकारी, जुना सहकारी प्रणयचेच ते सहकारी होते. प्रणयचा भाऊ सुशांत असेल, प्रशांत असेल, या सर्व पोरांनी त्या दिवशी प्रवेश केला. पण प्रणय त्याच्या विचाराशी ठाम होता. तो म्हटला नाही, मी ठरवलंय खासदार साहेबांसोबत राहायचं, मी तिकडेच राहणार. पण काल ते सर्व सहकारी लक्ष्मी थिएटर नारायणगाव या ठिकाणी पिक्चर पाहण्यासाठी गेले होते, राजकारण सोडून. त्यांचा कोणताही त्या ठिकाणी राजकीय विषय नव्हता. त्या ठिकाणी त्याला आमचे सहकारी सूरज वाजगेंचा फोन आला की तू कुठं आहे काय, तर तिथं येऊन त्या यशला अतिशय निर्दयपणे मारहाण करण्यात आली. तुम्ही वाणी साहेब आता जर दवाखान्यात पाहिलं, त्याचे कुटुंब आलेले, अतिशय गरीब कुटुंब आहे आणि तो पोराने कोणतंही चुकीचं काम केलं, त्याला आमदार साहेबांचे विचार पटले, तो आमदार साहेबांसोबत आला. पण त्याला असं मारहाण करणे, धमकवणे, तुम्हाला नारायणगावमध्ये येऊन देणार नाही, आमचा इतिहास माहिती आहे का, अतिशय खालच्या पातळीवर त्या पोरांना बोलण्यात आलं. तो पोरगा एवढा दहशतीत आहे, म्हणजे त्याला कोणी दिसलं तरी नुसतं रडतोय. आता आमदार साहेब मगाशी त्याला भेटायला आले, त्याला रडू आवरणा, म्हणजे अतिशय दहशतीत पोरं आहेत. हे सर्व होत असताना आता प्रणय त्याचा साक्षीदार आहे. हा तर रोज मी पाहतोय का रोज त्यांची बाजू मांडत होता सोशल मीडियावर, अतिशय चांगलं काम प्रणय करतोय. त्याचं सुद्धा काल ऐकलं नाही, त्याला सुद्धा धमक्या दिल्या, शिवीगाळ केली, बुवा तूच या पोरांना भडकवतोय किंवा काय. पण तो त्याच्या विचाराशी ठाम होता. आता आम्ही दवाखान्यात आलो असता तो पण म्हटला मला हे सहन होण्यासारखं नाही आणि ही अतिशय चुकीच्या घटना चालू आहेत. तर आज प्रणय देखील आमदार साहेबांसोबत येण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय, कारण की त्याला पटलंय सत्य काय आहे. तो तुम्हाला सर्व सत्य सांगेल का कशा पद्धतीने चालू आहे राजकारण, कार्यकर्त्यांना कसं भुलवलं जातंय, काय भासवलं जातंय. प्रणय, तू तुझ्या तोंडाने सांग सर्व काय घडलं, तो सर्व तुम्हाला सांगेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.